नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मेट्रोत हातात बाळ घेऊन उभा होता म्हणून तरुणीने दिली सीट, पण पुढच्या क्षणी झाला पश्चाताप. व्हिडिओ पाहून कळेल नेमकं काय घडलं. सोशल मीडियावर सध्या एक गोंडस पण विचार करायला लावणारा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ केवळ हृदयाला स्पर्श करणारा नाही, तर आजच्या समाजातील मानवी संवेदना आणि देखाव्याच्या विचारांवरही प्रकाश टाकतो. शहरातील मेट्रोमध्ये घडलेली ही घटना पाहून लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात भावनांचा झरा उमटला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांनी एकच गोष्ट मान्य केली, मानवता अजूनही जिवंत आहे. हा व्हिडिओ मेट्रो ट्रेनमधील एका प्रसंगावर आधारित आहे. गर्दीच्या ठिकाणी एक तरुण आपल्या हातात बाळ घेऊन जाताना दिसतो. त्याला पाहून जवळ बसलेली एक तरुणी मानवतेच्या भावनेने त्याला तिची जागा देते. तिच्या कृतीवरून तिची संवेदनशीलता दिसून येते, पण पुढे जे घडते ते सर्व प्रवाशांना आश्चर्यचकित करते. ती तरुणी तिची जागा सोडून उभी राहिल्यानंतर तो माणूस खाली बसतो, पण काही क्षणातच सर्वांना कळते की त्याच्या मांडीवरचे बाळ खरे नसून तो एक मोठा टेडी बेअर आहे. ते पाहून त्या तरुणीसह गाडीतील सर्व प्रवासी थोडे आश्चर्यचकित होतात आणि लगेचच हसू लागतात. तरुणीच्या चेहऱ्यावर फजिती झाल्यासारखे स्मित येते. काही क्षणानंतर तो माणूस पुन्हा उभा राहतो. त्या तरुणीने देऊ केलेली जागा तिला परत देतो आणि तिला मोठा टेडी बेअर भेट म्हणून देतो. त्या क्षणी मेट्रोचा तो संपूर्ण डबा टाळ्यांच्या कडकडाटात आणि हास्याने दुमदुमतो. या व्हिडिओला सोशल मीडियावर मोठी लोकप्रियता मिळाली आहे. लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहून त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. एका युजरने लिहिले, काही क्षण असे असतात जे आयुष्यभर लक्षात राहतात, कारण शालीनतेनं केलेलं काम कधीच वाया जात नाही. दयाळूपणा आणि संयम एकत्र आल्यावर कथा आपोआप सुंदर बनते. दुसऱ्या एका युजरने लिहिले, एका स्त्रीने माणुसकीचा एक सुंदर आदर्श दाखवला. लहानसा प्रयत्न, पण मोठं मन. अजूनही मानवता जिवंत आहे. या व्हिडिओमधून पुन्हा एकदा हे सिद्ध झालं की जगात अजूनही चांगुलपणा आणि संवेदना शिल्लक आहे. एखाद्या छोट्याशा कृतीतून एखाद्याच्या चेहऱ्यावर हास्य आणता येतं आणि हीच खरी माणुसकी आहे. टेडी बेअरच्या माध्यमातून दिलेला हा छोटासा पण अर्थपूर्ण संदेश लाखो लोकांच्या मनाला भिडला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.